नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे भाऊबीज. आमच्या घरामध्ये आता भाऊबीजची तयारी चालू आहे. म्हणजे लहान मुले आणि मुली ओवाळायला लागल्यात आणि आम्ही दोघी बी जावा जावा आज गावाला जाणार आहे. मी जाऊन परत येणार आहे आणि ताई राहणार आहे आता गावाला. आमची दिवाळी आजपासून चालू झाली. दिवाळी तर झाली आता 4 दिवस, पण आम्ही इथेच दिवाळी साजरी केली आणि आज गावी राहायला जाणार आहे दोघी पण. म्हणजे ताई राहणार आहेत आणि मी परत येणार आहे. आणि दोघी पण आज नवीन साडी, म्हणजे ट्रेंडिंग झाले या साडीचं लई दिवसापासून, पण आज आम्ही त्या नेसलोय घेऊन 4-5 महिने झालं. आमची छोटी छोटी पिल्ले सकाळपासून भाऊबीज कधी गिफ्ट काय आणायचं म्हणून दिद्यासनी गिफ्ट काय आणायचं, गिफ्ट काय आणायचं म्हणून आज सिस पेन्सिल, खोड लबर आणि काय आणले सारे शॉर्पनर असं मोठ्या दिद्यासनी आणलं या. आणि आज नवीन कपडे घालून जरा घरात आहेत, चकाचक झाल्यात.
जरा चारायची चारून
आम्हाला पण ह्या आमच्या लहान मुलांचं जेव्हा भाऊबीज असेल, रक्षाबंधन असेल, त्यावेळी हे दिवस पाहिले की आम्हाला लहानपणीचे आमचे दिवस आठवतात. त्यामध्ये कुठलाही लोभ नव्हता, कारण आपणाला भाऊ आता कसं नवे लग्न झालं की भाऊ साडी घेणार, काहीतरी गिफ्ट आणणार, पण त्यावेळी 10 रुपये आम्हाला मिळालं की त्यामध्येच खूप आनंद वाटायचा. आता पण आमची मुलं सकाळपासून 10 रुपये द्या, 20 रुपये द्या, दिदीसनी गिफ्ट आणायचं आहे.
20-20 रुपये घेतलेत नी स्वतःच दुकानला गेलेत आणि एक एक कॅडबरी आणि खड रबर, पेन्सिल, परत शॉर्पनर असं ते घेऊन आलेत. म्हणजे आपल्या दिद्यांना उपयोगी पण पडेल ते. अशा पद्धतीने आमची सकाळची मुलांची भाऊबीज झाली. मी सुद्धा भाऊंना ओवाळून घेतलं, वर्षाने सुद्धा माझ्या मिस्टरांना ओवाळून घेतले, म्हणजे एकमेकींच्या मिस्टरांना ओवाळलं. आणि त्यानंतर आम्ही गावी गेलो. मी माझ्या माहेरी, वर्षा तिच्या माहेरी. मी राहणार होते एक 4 दिवस आणि मी जाऊन आल्यानंतर मग वर्षा पण राहायला जाणार आहे. तर भाऊबीजेच्या सणाला यमद्वितीया असंही म्हणतात. यमाच्या तावडीतून सोडवण्यासाठी किंवा म्हणजेच अपमृत्यू टळण्यासाठी, यमापासून बचाव होण्यासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावाचं औक्षण करत असते. आता एक सांगायचं म्हणजे भाऊबीजेला जे यमतत्व असतं ना, जागृत प्रमाणात आपल्या पृथ्वी तत्वावर असतं, पण भाऊबीजेच्या दिवशी यमलहरी खूप सात्विक असतात. आणि जेव्हा बहीण भावाचं औक्षण करते ना, तेव्हा प्रत्येक बहिणीमधल्या ज्या काही लहरी आहेत ना, त्या प्रत्येक स्त्री ही देवी समान असते आणि तिच्यातल्या ज्या काही शक्ती स्त्री शक्तीच्या लहरी आहेत, त्या देवी तत्वाच्या लहरी आहेत, त्या खूपच जास्त जागृत झालेल्या असतात. आणि जे यमतत्व आहे ते एकदम सौम्य प्रमाणात असतं, म्हणून या दिवशी भावाचं औक्षण करणं महत्त्वाचं मानलं जातं.
आता हे जे मी तुम्हाला भाऊबीजेची माहिती सांगितली ती कुठेतरी अशी पुराणातच लिहिलेली आहे. मी काही माझ्या मनाचं तुम्हाला सांगितलेलं नाही. तर या भाऊबीजेच्या सणाबद्दल अजून कुणाला काही माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि मी सांगितलेली माहिती कशी वाटली तेही सांगा. आता व्हिडिओमध्ये तुम्ही थोड्या वेळापूर्वी मी शौर्यला उचलून बाहेर नेला ते पाहिलं, तो तर त्याच्या गुडघ्याला लागलं आहे आणि तो मांडी घालून बसल्यामुळे असं दुखायला लागलं जास्तच, त्यामुळे त्याला मी उचलून बाहेर खुर्चीवर नेऊन ठेवला. काय होते, गुडघ्यावरती लागल्यामुळे ते त्याला हे झालं, उठता आलं नाही. तर इथे मी आता भाऊंना ओवाळून घेतलं. सगळ्यात शेवटी मग वर्षाने पण ह्यांना ओवाळून घेतलं आणि वर्षा गेली गावाला आणि मी थांबले होते थोडा वेळ, म्हणजे घरातलं बाकीची कामं आवरून मग मी पण जाणार होते. तर इथे पहा, दुपारी मग मी गेले गावी आणि मी माझ्या दोन भावंडांना पण ओवाळून घेतलं आणि माझी भाऊजाई दिव्या पण जाणार होती गावाला, ती तिच्या भावाला ओवाळायला जाणार होती आणि मी इथे आहे तोपर्यंत ती पण तिकडे 4 दिवस राहणार होती. आमचं सगळं ओवाळणी वगैरे सगळं आवरलं, म्हणजे सगळा कार्यक्रम सगळा आमचा आवरला आणि मग दिव्या गेली गावी तिच्या माहेरी आणि मग मी लागले घरी. जेवण वगैरे झालं होतं आमच्यासाठी, तिने अगोदरच करून, आम्ही येणार आहे म्हटल्यावर करून ठेवलं होतं, त्यामुळे संध्याकाळी त्या दिवशी आम्ही निवांतच होतो. दुसऱ्या दिवशी लागले मी कामाला मग. तर अशा पद्धतीने आजचा भाऊबीजेचा दिवस आमचा गेला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.